दादा, अखंड महाराष्ट्र गाजवलेला भारत आणि बकासुर हे दोघं कधी एकत्र येतील?
नक्कीच पळेल ती गाडी, कारण
दादा, त्या वासरा मुंबईमधून पण हे चालू होती, मागणी चालू होती.
<laughs> मुंबईमधून मागणी चालू होती. जालन्याचा जलवा आम्ही घ्यायला लावलाय, आज येणार आहे.
हां.
आणि त्या कवचित पराभव होणार भारत होता.
हं.
ज्या पण मैदानात जायचं तशी एक नंबरच करायचा. तास बाद झाला वासरू पहिल्याच गटाला.
हां का?
तर त्यांना असं वाटलं का आता काय शेट काही वासरू घेणार नाही, कारण मग मी त्यांना जी किंमत बोललो होतो त्या किमतीला तो वासरू आपण घेतला.
हां. घेतला.
आपण त्याला म्हणजे 11 लाख रुपये त्याला देऊन तो वासरू घेतला.
दिले.
लोक बोलतात भारत पब्लिकशी पळत नाही, पळत नव्हता तर मग याच्या आधी त्यांनी मुंबई अख्खी गाजवली दुसरा असताना पब्लिकशीच पळून.
हं. हां. हं.
त्याच्यानंतर म्हणजे संयम आहे, त्यांनीच हा क्षेत्र शर्यती क्षेत्रात यावा किंवा शर्यतीत उतरावा किंवा शर्यती खेळावा.
हं. खेळावा.
ज्याला चिडका स्वभाव असेल त्यांनी या शर्यती क्षेत्रात येऊ नये.
हां.
कारण का सांगू?
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कालच जो मैदान झाला तिथे आपला जलवा आणि रैना घरची गाडी पळाली आणि 4 नंबर केला. कशी काय गाडी पळाली?
अक्षरशः म्हणजे गाडी चांगलीच पळाली. वासराकडून जी अपेक्षा होती आपल्याला त्याच्यापेक्षा चांगला वासरू पळाला.
हं.
आणि पहिलाच मैदान होतं वासराचं तिथं आपल्या रैनामध्ये. होतोच तो, म्हणजे असं वाटत होता का फायनलच्या जेव्हा फेरा सुटला तेव्हा असं वाटत होतं का शेवटपर्यंत आपली गाडीच पुढं होती, सगळ्या गाड्यांना सोडून होती.
हं. हं.
आता वाटत होता का आपलीच गाडी एक नंबर करेल.
हां.
थोडा पुढं गेल्यावरती वासरू थोडा ताकदीनुसार थोडा कमीच पाहिला आणि तेवढं ते दोन गाड्या पुढं निघाल्या.
हं. दादा, नवीन खरेदी झाली, कसं काय म्हणजे आधी कधी पळताना बघितलं होता का, कसं काय नियोजन झालं?
नाही, पळताना नव्हता कधी बघितला.
हं.
आपला मित्र अजय म्हणून, अजय पाटील, जो आपण आपला जो लालचंद पाटील यांचा मुलगा आहे, त्यांना जो वासरू दिला आपण वजीर, आपल्या दोघात होता तो.
हं. हां. वजीर.
तर मग तो त्यांनी त्या व्हिडिओ मला पाठवला होता, दादा हा वासरू असा अशा ठिकाणी आहे आणि ह्या व्हिडिओ आहे त्याच्या बघा बोलतो.
हं.
तेव्हा मी त्या व्हिडिओ बघितला तर तेव्हा तो मला वासरू पसंत आला होता. तर बोललो बघ कसं काय काय द्यायचं घ्यायचं.
हां.
त्यावेळेस त्यांनी त्याला वाटतं काहीतरी असं म्हणजे सांगताना त्याला सांगितलं होता की म्हणजे 7 लाख रुपये अशी किंमत सांगितली होती तेव्हा त्याला.
हां.
तर त्यांनी त्याला परत सांगितलं का आम्हाला पळून दे मुंबईमध्ये, काय असेल तर बघू.
हं.
त्यावेळेस तो पुण्यामध्ये गेला आणि पुण्यामध्ये त्यांनी एक नंबर केला त्या वासराने.
हां.
दोन वासरं होते, एक गोविंदा आणि जलवा म्हणून. तिथे पुण्यामध्ये एक नंबर केला, फायनल घेतली. त्याच्यानंतर परत एक 4 दिवसानंतर परत 2 नंबर केला.
हं.
तर तो मला अपडेट देत होता अजय, सांगत होता वासरू शेट असं असं झालं, आता तो काय आपण तेवढ्या किमतीत द्यायला बघत नाही आहे ते.
हां.
ठीक आहे, मग तुझा काय इच्छा आहे का घ्यायची आहे का तुला? तर नाही बघा बोलतो, तुम्ही घेत असेल तुम्ही घ्या.
हां.
मी काय ते मी कुठला बुवा म्हणजे आजपर्यंत कुठला बैल जागेवरती पळून बघितलेलाच नाही किंवा स्वतः आपल्या बैलात कधी पळून घेतलेला नाही बैल कुठला.
हां.
मी फक्त त्याची फोटो बघितले आणि वासरू आपल्याला पसंत होता. त्याची रूपरेषा बघितलं, आपल्या बोललो कामाचं आहे वासरू.
हां.
मग त्याला मालकाला फोन केला, तर मालक त्यावेळेस त्या मला वाटतं पुण्यातून घरी निघाला होता यायला.
हां.
मला बोलतो, शेठ आम्ही घरी चाललो आहे, आमच्या घरी लग्न आहे, त्यामुळे आम्ही काय थांबणार नाही, तर नंतर आपण काय आहे ते बोलू. मग 2-4 दिवसानंतर परत त्याला फोन केला, तर त्याच्या मध्यस्थी एक दत्ता म्हणून होता बारामतीचा,
हं. हां.
त्याच्याशी ओळख झाली. मग त्यांनी फोनवरती त्याला मला बोलायला दिला आणि चर्चा झाली. नंतर वासराची किंमत ठरवली आपण, किंमत ठरवली, वासरू बोलून घेतला आणि मैदानात तिथं पळवलं वासरू आपण.
हां.
तर वासरू पळवत असताना वासरूने तास बाद झाला वासरू पहिल्याच गटाला.
हां का?
तर त्यांना असं वाटलं का आता काय शेट काही वासरू घेणार नाही, पण मग मी त्यांना जी किंमत बोललो होतो त्या किमतीला तो वासरू आपण घेतला.
हां. घेतला.
आपण त्याला म्हणजे 11 लाख रुपये त्याला देऊन तो वासरू घेतला.
दिले. दादा, त्या वासरा मुंबईमधून पण हे चालू होती, मागणी चालू होती.
<laughs> मुंबईमधून मागणी चालू होती मला जालन्याचा जलवा आम्ही घ्यायला लावला आहे, आज येणार आहे.
हां.
आणि त्याच दिवशी आपलं त्या वासराला आपण उतरून आपल्या नियोजन लागला होता, आपण 50,000 रुपये इशारा टाकला होता आणि बोलून घेतला होता वासरू.
हां.
त्यावेळेस तो बैल आपल्या नियोजनामध्ये तिथे पळायला गेला होता. आणि
दादा, आपण उसटण्या जेव्हा मैदान झाला, रैना पळाला, तेव्हा मी तुम्हाला विचारला होता की नवीन कोणती खरेदी करणार की नाही, की नवीन हिरा कोणत्या दावणीला येणार आहे की नाही, तेव्हा तुम्ही बोलले होती की आपल्या आवडीचं भेटलं की 100% करू ना. आता तो जलवा मला वाटते भेटला तुम्हाला, काय सांगाल?
बरोबर आहे. मागच्या वेळेस आपण उसटण्याला पळालो विमान आणि रैना, त्यावेळेस तू आणि सूरजने एकच प्रश्न केला होता का दादा आपल्या आता भारतच्या दावणीला जसे रैना आणि बाजे हिरे घडवले तसा कुठल्या हिऱ्याच्या आता तुम्ही शोधात आहात का?
हां. हं.
तर मी त्यावेळेस तुम्हाला बोललो होतो नक्कीच आपण शोधात आहेत, पण तसं जर आपल्याला जर तशी वस्तू आपल्या निदर्शनात आले तर नक्कीच आपण ती वस्तू घेऊ.
हां. हं.
आणि तशी वस्तू आपल्याला आता सापडली आणि आपण ती तो हिरा आपल्या दावणीला आपण घेतला, खरेदी केली.
आपला भारत रुटीन लागला, कबाली आणि भारत पळाला, एक नंबर गेला, काय सांगाल त्याबद्दल?
हो. भारतचा म्हणजे कसं आहे, आपण त्याच्यावरती असं काय आता कुठल्या अपेक्षा नाही धरून त्याच्या मानाने तो ज्या मैदानात नेतात ते तशी तो अपेक्षेनुसार जास्तच पळतो.
हं.
आता पण आजारातून झाल्यापासून आपण काय आपली त्याच्यावरती तेवढी काय अपेक्षा धरली नाही.
हां. हं.
बोललो त्यांनी आपल्यासाठी खूप काय केलं आहे, जे आपण मेहनतीने जेवढं कमवलं नाही तेवढा त्यांनी आपल्याला ह्या महाराष्ट्रभर नाव चर्चेत आणला, लोकांशी आपली ओळख जुळली, संबंध आले.
हं. हां.
या भारत मुलं आपलं जी ह्या महाराष्ट्रामध्ये जी ओळख आहे ती आपल्या स्वतःच्या हिमतीवरती आपण कधीच एवढी कमवली नसती.
हं.
त्याचे त्या नंदीचे खरंच खूप उपकार आहेत आपल्यावरती आणि खूप मोठा आशीर्वाद आहे का त्याच्या पायगुणाने माझ्या दावणीला चांगल्या चांगल्या लक्ष्मी आज पण आहेत.
हं.
मग तो त्याचा आशीर्वादच आहे मला.
दादा बघा ना, एक म्हणजे भरपूर काळ गाजवला भारतने आणि असं बैल होणे शक्य नाही, कारण की क्वचित पराभव असणारा भारत होता.
100% ही गोष्ट खरी आहे. कवचित पराभव होणारा भारत होता.
हं.
ज्या पण मैदानात जायचं तशी एक नंबरच करायचा. भारत सुंदरची जी गाडी पळत होती या 2-3 वर्षे या काळात जी गाडी पळाली, आजपर्यंत भरपूर गाड्या पळताना मी बघतो, पण तशी त्या गाडीची जी गती होती ती गती आजपर्यंत मला तरी बघायला नाही कुठल्या गाडीची बघायला भेटली.
हां. हां का?
याच्या आधी एक गाडी पळत होती, ती चर्चेत होती महाराष्ट्रभर लक्ष लक्षाची, आणि त्याच्यानंतर भारत सुंदरची गाडी.
हं.
त्या भारतनी अक्षरशः म्हणजे या महाराष्ट्राला नवीन तरुण पिढीला वेड लावला होता भारत सुंदरने.
हं.
जिथे जाईत होतो तिथे त्या भारतच्या नावाने आपल्याला ओळख, लोक ओळख देत होते.
हं.
बोलायचे तुम्ही भारतचे मालक, म्हणजे पहिले भारतचं नाव घेतलं जात होता.
हां.
म्हणजे भारतने जो कमवला आहे आणि जे भारतने आपल्याला ज्या महाराष्ट्रभर इज्जत कमवून दिले किंवा आपल्याला जो नाव रुतबा कमवून दिला आहे तो आपण आपल्या हिमतीवरती एवढा कमवला नसता.
आता रैना पळतो, पण तरी पण असं म्हणतात की भारतच्या तालमीमधला रैना पळतो, म्हणजे तिथे पण भारतचं नाव लागलं जातं.
100% भारतच्या तालमीतले आहेत ते. रैना झाला, बाजी झाला, आताची ही नवीन खरेदी आपली जलवा झाला, हे त्याच्यात तालमीत येणार आहेत.
जलवा.
आता काय झालं आहे, बराचसा काल आपला भारतचा असा म्हणजे वाईट गेलेला आहे, बराचसा वाईट काल गेलेला आहे.
हां.
पण सगळे दिवस आपल्याच पदरात चांगले असतात अशातलं नाही, कधी कधी वाईट दिवसाचा पण अनुभव घ्यायचा असतो.
हं.
वाईट दिवसामध्ये किती आपले जवळचे आपल्या जवळ राहतात किंवा फायद्यासाठी जे आपल्या जवळ राहतात किंवा फायदा झाल्यावरती लांब होतात, असे बरेचसे अनुभव आलेत वाईट दिवसामध्ये.
निघून जातात. हं. दादा बघा ना, आता रैना पण चांगला पळायला लागला, पण रैना थोडं मधी रैना बाजी थोडे बॅकफुटला होते आणि भारत पण बॅकफुटला होता. याच्यामध्ये नंतर तुम्हाला पहिल्याला अडचणी आल्या का रैनाला?
अशा बऱ्याचशा म्हणजे अडचणी आल्या. जवळचीच माणसं हो पण बोलायची आणि टायमावरती नाही पण बोलत होती.
हां, हां. हां.
आपण तर प्रत्येकाला बैल दिलेला आहे, मग भारत पण असू दे, रैना असू दे, बाजी असू दे, कोणाला नाही नाही बोललो.
हं.
लहान शेकड्यावाला जरी असेल त्यालासुद्धा आपण दिलेला आहे बैल. असं कर्जत भागात तर माझी ओळख पण नाही, नवीन नवीन पोरं फोन करायची, शेठ तुमचा आम्हाला भाजी पाहिजे.
हां.
बऱ्याचशा मैदानात मी भाजीसुद्धा दिला आहे डबल शर्यतीसाठी.
हं.
आणि बरेचसे लोकांची म्हणजे ओळख नसताना फोन करायचे, बैल मागायचे, आपण द्यायचो. आत्तापर्यंत आपण चांगल्या म्हणजे मैत्री खातीर आपण आपल्या बैलाला देऊन आपल्या गुलाल पण पडलेत मैत्री खातीर देऊन.
हां.
अशी लोकही पण आपल्याला टाळाटाळ केलेली आहेत बैल द्यायला.
दादा, अखंड महाराष्ट्र गाजवलेला भारत आणि बकासुर हे दोघं कधी एकत्र येतील?
नक्कीच पळेल ती गाडी, कारण महाराष्ट्राची एक ती एक इच्छा राहिलेली आहे की बकासुर आणि भारत ही गाडी पळावं. कारण बकासुर पण प्रत्येक बैलाच्या पैऱ्यामध्ये पळाला आहे, भारत पण प्रत्येक बैलाच्या पैऱ्यामध्ये पळाला आहे आणि जी नावात नव्हती बैला त्यांना पण नावात आपल्या बैलांनी आणलं आहे.
हां. हां.
जे महाराष्ट्रभर चर्चेत नव्हते अशा बैलांना त्यांनी घेऊन फायनलचा एक नंबर करून त्या बैलांना त्यांनी चर्चेत आणलेले आहेत.
हां.
तर महाराष्ट्राच्या जनतेची खरोखर ती इच्छा आहे आणि ती इच्छा खरोखर आम्ही मोहिल झाला किंवा मामा झाला, आप्पा आपल्या किरण किंवा मी, हे आम्ही एकत्र बसून कधीही ती गाडी एकत्र आणून पळू आणि महाराष्ट्र जनतेची ती इच्छा एक पूर्ण करावी.
जर कशी गाडी पळेल ती?
अक्षरशः गाडीची चांगलीच पळेल, कारण दोन्ही बैलांना गती जी चांगली आहे, जी सुट्टीपासनं ती सारखीच आहे आणि ती जर गाडी पळाली तर खरोखर ती नंबरच करेल.
हां. दादा, आता येणारं आपले कर्जत भागामध्ये मैदान पडतं आहे, इकडूनचं काही नियोजन आहे की नाही पळवायचा?
नियोजन आहे, नियोजन झालेलं आहे वर, म्हणजे परवा दिवशीच्या मैदानातच झालेलं आहे.
हां. दादा, भारत मुंबईला येणार की नाही आता?
आता भारतला तर मुंबईमध्ये आणायचंच आहे. लास्टच्या एखाद्या मैदानामध्ये एखादा गुलाल करून परत भारतला, तसं आम्ही भारतला आरामावरतीच जास्ती करून ठेवलेलं आहे.
हां.
एक शरीराचं त्याच्या डॉक्टरने सांगितलं व्यायाम म्हणून आपण एखाद्या मैदानात नेतो, भले ते कधी कधी गटाला कधी कधी सेमीला मार खाते, पण एक भारतच्या सर्वायसाठी आपण त्याला तो मैदानात पळवत असतो आपण.
दादा बघा ना, आपण जर सरळ नेतो पण कधी कधी गाडी मार खाते, पण तेव्हा आपल्या मनात पण दुःख असते की काय भारत होता.
हो, बरेचसे वेळेला असे फोन पण येतात, कसे तुम्ही नका बैल पळू, का भारतने जो नाव केलं त्याचं नाव खराब होतं. आणि अक्षरशः ती गोष्ट खरी आहे, आपल्या मनाला पण ते लागते. जो काल त्यांनी गाजवला, अशा गाड्या कधी कधी घासतात ना, त्यावेळी लय मनाला लागतो.
हां. दादा, मग भारतची पैदास वगैरे करायचा विषय चालू आहे की नाही?
भारतची पायदाशीचा आता तर म्हणजे पुढच्या ना, म्हणजे एवढा वर्ष ते घालवलं आहे आम्ही त्याचा, पण पुढच्या वर्षी बघू एक
हां. आठवण म्हणून.
आठवण म्हणून त्याची एक पायदाश करायची.
मी पण प्रयत्न करतो ते भारतसारखं घडत नाही.
हो हो, कारण ती झालेली वस्तू ती पुन्हा पुन्हा तशी होणार नाही. भारत भारत आहे, भारतसारखा पुन्हा भारत व्हायला
हां. शक्य नाही.
शक्य नाही.
आता गाडीवरती दिलीप ड्रायव्हर असायचा, दिलीप ड्रायव्हरचा काय अनुभव होता तुम्हाला?
दिलीप ड्रायव्हरचा अनुभव असा होता का ती गाडीची जी गती होती ना ती सारखी होती आणि दिलीप दाजीनं म्हणजे बैलांच्यावरती दोन्ही इतका विश्वास होता का त्यांना जर फोन लावला ना का आता गाडी कडे लागले, तर दिलीप दाजी बोलायचे, शेठ काय टेन्शन नका घेऊ, गाडी आपली सेमीला कधी कधी कडनी लागायची, कधी फायनलला कडनी लागायची.
हां. हां.
असे मैदान आहेत का भारतनी आणि सुंदरनी कडनी फायनल आणि सेमी घेतलेले आहेत.
तर त्यावेळेस आम्हाला थोडा म्हणजे वाटायचं, कारण तिकडची पब्लिक ह्या गाडीसाठी खूप वेडी असायची, भारत सुंदरसाठी.
हां.
आणि त्या मैदानात एवढी गर्दी व्हायची या गाडीला बघायला, एवढी गर्दी व्हायची, एखादा फिल्म स्टार कसा असतो तशी त्या गाडीच्या मागं लोक पागल व्हायची.
हां.
तर ती गाडी एखाद्या वेळेस लागली, मग सेमीला लागली किंवा फायनलला, का ती गाडी बघण्यासाठी एवढी जमा व्हायची की ते पब्लिकला हटवताना ना म्हणजे नियोजन करणाऱ्यांना नाकी नऊ यायचे, एवढी पब्लिक येडी व्हायची त्यांच्यासाठी.
हं. हं. <chuckles> एवढे. हं.
आणि कधी कधी मग ती कडनी लागली का ती पब्लिक सारखी ओकून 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 एका वेळच्या एकामेकाच्या पार खांद्यावर चढायची, इतकी पब्लिक वेडी व्हायची.
<chuckles> हां.
आणि त्यावेळेस आम्हाला टेन्शन यायचं का बैलाच्या अंगावर आल्यावर तर बैल काय तास बाद होतो का काय.
हां.
पण अशी कधी वेळ नाही आली, भारतने तशी वेळ आणून पण नाही दिली.
हां.
अनेक वेळा त्यांनी कडनी सेमी केलं, कडनी फायनल केल्या. लोक बोलतात भारत पब्लिकशी पळत नाही, पळत नव्हता तर मग याच्या आधी त्यांनी मुंबई अख्खी गाजवली दुसरा असताना पब्लिकशीच पळून.
हं. हां. हं.
त्याच्यानंतर भारतनी तिकडं सातारा कराडमध्ये अनेक मैदानं कडनी फायनल घेतलेत.
हं.
कडनी त्याच्यात धमक होती म्हणून तो पळत होता ना.
बरोबर. दादा, मी बघतो ना, तुम्ही नेहमी शांततेने नियोजन करता. पराभव झाला तरी शांतता ठेवता आणि विजय झाला तरी शांतता ठेवता.
काय आहे, हा शर्यती क्षेत्र असं आहे की ज्याच्या म्हणजे संयम आहे त्यांनीच हा क्षेत्र शर्यती क्षेत्रात यावा किंवा शर्यतीत उतरावा किंवा शर्यती खेळावा.
हं. हं. खेळावा.
ज्याला चिडका स्वभाव असेल त्यांनी या शर्यती क्षेत्रात येऊ नये.
हां.
कारण काय सांगू का, त्याच्या स्वभावाच्या माणसाच्या हातून काहीतरी वेगळं घडेल किंवा काहीतरी आणखी वेगळं या शर्यती क्षेत्राला गालबोट लागेल.
हं. हां.
मी तर बोलतो, हात जोडून विनंती करत असतो प्रत्येक शर्यती क्षेत्रातल्या माझ्या भावांना की तुम्ही या शर्यती क्षेत्रात म्हणजे आपल्या शर्यती क्षेत्रामधल्या या नादाला आपण टिकवण्याचं काम केलं आहे महाराष्ट्रभर, आणि ह्या क्षेत्राला आपल्या कुठंतरी गालबोट लागला नाही पाहिजे.
हं. हां. हं.
समंजसपणाने मैत्रीपूर्वकच शर्यत व्हायला पाहिजे. मग ती बिनजोडची असो किंवा मैदानाची तीन फेरीची असो, ती मैत्रीपूर्वक शर्यत व्हायला पाहिजे.
हां.
आणि कोणी असा अमरपट्टा नाही घेऊन आला का मी एक नंबरातच राहील.
बरोबर.
कालांतराने कधीतरी आपला बैल म्हातारा होणार आहे किंवा कमी पडणार आहे, समोरच्याचा बैल पळणार आहे किंवा समोरच्याची गाडी आज ना उद्या आपल्या गाडीला टप देणार किंवा मारणार आहे.
हां.
त्यावेळेस आपण दोष जल्लोष करतो आणि त्यावेळेस त्याला चीड न देता आपण तो जल्लोष करतो ना, त्यावेळेस तो पण आपला आपला आदर करतो.
हं. दादा, एक वेळ मीच प्रार्थना करतो की जसा भारतने नाव केलं तसं रैनाबाजी करो आणि इतक्या वेळेबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
तुमचाही खूप खूप धन्यवाद इथपर्यंत आले आणि प्रत्येक वेळी तुझी आपल्या नवीन दावणीच्या वस्तूची चर्चा आणण्याचा वेळोवेळ तू वेळ देऊन येतो, त्याबद्दल तुझाही खूप धन्यवाद.
<chuckles> हां. हं.